चुटकी राजू, चुटकी राजू. चीन टमाक डम डम लाव साल हे पो चक एकदा घ्या ना, एकदा घ्या, तिघ टकत चाल. अरे अगं बाई, लिपस्टिक खाते. Sugar
This is from Victoria's Secret, my favorite brand.
oh oh my God, your accent so beautiful.
Thank you so much.
सांगायचा भाग आहे की अपूर्वा बनली आहे सिंगर. कल्पेश पोषण आहे, जाम आवडतं, कारण की बायकांना ना लय आवडतं हे सर्व ब्लाऊज असे भरलेले. पण हे ब्लाऊज सहा सहा आठ आठ घालून घेतला. वीस दिवस ताईचं दुकान माझ्याकडे होता.
अरे यार, अरे नाही, आपल्या माणसांसाठी मी नेहमी आहे.
नाही. गुड मॉर्निंग गाईज. काल माझा शूट होता आणि खूप मजा आली शूटला. आणि हे बघा, रात्री आम्ही आलो थोडा लेट. तुम्ही व्लॉगमध्ये पण बघितलेलं असेल कालच्या की मी शूटला निघालेलो होतो, त्याच्यामुळे मी एंड ऑफ the गेला. पण आता पण जी काही सामानं वगैरे आहेत ना शूटची, मशीन्स वगैरे, ड्रेसेस वगैरे आहेत, सर्व मला पोचवायचे आहेत. आणि मी कुठे काय जाणार आहे तुम्ही ते आजच्या व्लॉगमध्ये बघणार आहे. मी आज आणि माझ्याकडे चंदन भोईर, जो आमच्या गावातला माझा मित्र आहे, चंदन अशोक भोईर, त्याची गाडी माझ्याकडे तीन दिवस होती. भाई, तीन दिवस गाडी देणार तुम्हाला पण माहिती आहे, कोणाला एक दिवस देतात पण दोन तीन दिवस द्यायची गाडी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. चलो अभि आम त्याची गाडी द्यायला जातो मी, म्हणजे थोडीशी अजून काही कामं ती करून घेतो आणि नंतर मग त्याची गाडी मी देऊन टाकणार आहे आणि जाणार आहे पनवेलला. तिथून काही सामान आहे ते सर्व मला द्यायची आहेत आणि त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी राहतील मग ते आपण ब्लॉगमध्ये कंटिन्यू करूया. आणि ब्लॉग बघायला भेटतील, मजा पण येणार. आणि हो, गाणी वगैरे पण येतात ते सर्वांचे, ते राजचे गाणी येतात, त्याच्यानंतर रोशन भोईर, अक्का विका वगैरे, अक्का अभिलाषा वगैरे त्यांचे पण गाणी येतात. तर नक्की त्यांचं गाणी पण बघा तुम्ही. सॅमीचं पण गाणी येतोय, माझा पण येतोय आणि सॅमी आणि माझा परत अजून काही गाणी येणार आहे, तुम्हाला ते बघायला भेटतील सर्व. खूप मजा येणार आहेत गाण्यात, तर नक्की तुम्ही बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कसं वाटतंय सर्व. आणि लवकरच नारळ पौर्णिमा आपला सण येणार आहे. सण आईलाई गो आईलाई गो नारेली पुनवचा मन आनंद मावन. गाणी नाही मला पाठवत, ठीक आहे, म्हणून मी रील्स जास्त काढत नाही, पण लवकरच. आणि नारळ पौर्णिमा दिवशी रक्षाबंधन असतं ना, हो माझ्या जेवढ्या पण बहिणी, माझी तर बहिणी खूप आहेत, तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि जेवढ्या पण आपल्या YouTubers family, Insta family family त्यांना तुम्हाला ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून रक्षाबंधनचे खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट येतोय, दहीहंडी येतोय, खूप सारे फेस्टिवल चालू, नागपंचमी आहे उद्या नऊ तारखेला, तर आपल्याला सनी संतेकडे जायचा इन्व्हिटेशन आलाय त्याचा, तिथे सुद्धा जाऊ. तर चला जाऊया, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चलो आत्ता निघतोय आपण पनवेलला.
जी जसं मी तुम्हाला सांगितलेलं की काही गोष्टी आहेत जे शूटच्या होत्या, सर्व सामान वगैरे पोचवायचं आहे. सो तिकडं आणि पहिला जाऊया आपण केक वर्ल्डला आणि केक वर्ल्डवरून जाऊया केक वर्ल्ड स्टुडिओला जाऊया, then तिथून जाऊया ठसका स्टुडिओला आणि मग तिकडून जाऊया आपण लेडी क्राफ्ट ताई आहे तिथे जाऊया. तिथून मग परत पनवेलला येऊन परत एस आर रिसॉर्टला जाऊन तिथून परत मशनी घेऊन परत कलंबोलीने कलंबोलीवरून परत पनवेलमध्ये यायचं आहे. असा हा रुटीन होणार आहे पूर्णपणे. चलो निकलते हैं. आणि थोडंसं जरा नाश्ता करून घेतला, जेवलो नाही मी, थोडा लाईट लाईट खाऊन घेतलेला आहे कारण की झोप झोप येते, जाम जाम झोप येते म्हणून मी जेवलोच नाही आहे. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघूया आता स्वप्नील आहे, कोण कोण आहे स्टुडिओला मला पण माहिती नाही आहे, मी कॉल नाही केला त्यांना, बघू आता पुढे गेल्यावरती.
लागली
अगं बाई लिपस्टिक खाते.
It's lip gloss.
Oh my God, so gorgeous. <laughs> कुठ कुठला आहे रे, कुठला आहे रे brand?
Thank you.
This is sugar.
This is from Victoria's Secret, my favourite brand.
Oh oh my God, your accent so beautiful, so elegant, just looking wow.
Thank you so much. Wow.
<laughs> आणि आज
पण मी अशी अजिबात बोलत नाही, मला असं बोलायला अजिबात आवडत नाही, पण हे सगळे नाटक करतात. हा,
ओके
मामाच्या पोरीचा फोन आले बघ माझ्या.
अप्पू बनलेली आहे singer. Swapnil Shelke in the house.
Hi.
तेजाचा phone आले म्हणजे
काय बोलतो स्वप्नील भाऊ, बरं नाही का भाऊ स्वप्नील तुला बरं नाही का?
तेच बोला, माझ्या मामाची पोर उचलू का? उचलू का? नाही, बरं आहे मी.
असं जरा
आपला पाठी आवाज येतोय. अ, माझा एकदम स्पेशल आवाज येतोय आपल्या ब्लॉगच्या वाटी.
ओय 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 रायमाचे.
आवाज येतोय, आवाज आवाज.
आ नाही नाही तो कवर मी कवर करेन, कवर करेन, कवर करेन. ओ इकडे आला. अरे केडी ब्रो, केडी ब्रो,
राजू राजू राजू
चुटकियो राजू, चुटकी राजू.
राजू.
नाचायला इथं आले तुझे आत्याशी पोरांच्या इथं.
चलो आलोय आपण आज केक वर्ल्डला. बरेच दिवसांनी आलोय केक वर्ल्डला.
मग आणि तुझा तोच करतोय काय मामाशी पोर
खूप गॅप पडलेली होती केक वर्ल्डला आल्यानंतर आणि इथं आल्यानंतर अरे बाबा संकू पण आहे का? संकू काय बोलते, कुठे झाले साखरपुड्यान तू?
अरे यार, वो मेरे पास ड्रेसिंग ही यही था तो यही पहना पड़ा.
ओ आज क्या ड्रेसिंग था क्या? और तू किधर जा रहा हल्दी में? <laughs> यस, ये अपनी वाली वाइब, ये अपने वाले ही कपड़े. हा गली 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 गली. ओ अरे साहिल पण आहे का? अच्छा गावात आज काय बघू काय आहे. अरे यार हे हे बघ, जर टायमावरती काय केलं ना तर हेच दिवस बघायला भेटतील आपल्याला. चलो आणि इथं आहे राहुल भाई, काय बोलतोय राहुल ब्रो? सोळावा सालचे कोरिओग्राफर जो राज इरमालीचं गाणी आहे आणि बांगड्या गाण्याचा पण कोरिओ ट्रेंडिंगला आहे कोरिओग्राफर.
भाई ट्रेंडिंगला आहे.
एक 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 जस्ट अगले लाव साल हे पो एकदा घ्या ना, एकदा घ्या, तिघं घ्या ना, एकदा एकदा घ्या, ए तिघं घ्या, तिघं घे, जा साहिल घे, स्वप्नील स्वप्नील एकदा घे.
हिला लागलं आता. मतलब ए मतलब मी काय मी मी काय बोलतोय, जसा कोरिओग्राफरनी नाचलेलं तसं नाचायचं आहे का जे आर्टिस्ट नाचले?
नाही नाही तुमचा तुमचा
नाही नाही, का जे असे आर्टिस्ट नाचले?
नाही नाही, तुम्ही तुम्ही तुमची वाईफ वाली नाचा, तुमची वाईफ. समझा मुझे. ए जसं लागला हिला सोलाव साल, ए पोर कशी मटकत चाल. अरे बाबा रे बाबा, चलो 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 सूर्यबाय, अजिबात रेकॉर्ड नाही होते.
ऐका ना भाई, बंद कर, आतमध्ये रेकॉर्डिंग चालू आहे.
बोल ना ब्रो. ओ सॉरी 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 सॉरी.
गाणं येते, गाणं येते.
चलो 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 भाऊ, welcome. बरं आहेत ना मिलिंद दादा?
एकदम मजेत.
इथं आमचे मिलिंद दादा आहेत. आई माझी सत्वाची कारल्याची एकविरा माऊली, हे गाण्याचे प्रोड्युसर, ऍक्टर सुद्धा आणि
कारल्याची
केडी दादा आवाज कसा येतात?
सिंगर सुद्धा. हा कालपेस.
केडी दादा आवाज कसा येतात?
हाय हाय, चांगला. आणि आज काहीतरी नवीन प्रोजेक्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे लवकर.
लवकरच.
चुटकी तांबडा तांबडा कुठला रस्सा
राजू नाही,
नाही नाही
तर हा, चलो चलो, चांगला काहीतरी नवीन येईल येईल तेव्हा तुम्हाला समजेल.
तांबडी चांबडी चमकली. बीटीएस.
थोडक्यात सांगायला सांगायचा भाग आहे की अपूर्वा बनली आहे सिंगर.
बीटीएस
ये
चलो चलो, त्यांचं त्यांना काम करू द्या, नाही का, त्यांचं त्यांना काम करू द्या.
रॅपर
नाही ते काहीतरी करते ते त्यांना समजेल.
रॅपर
आपण बोलू आता फायदा नाही लवकर ती काय करते ते, नाही का.
समजेल लवकरच सगळं. कसं सगळेजण
फक्त थोडासा हिंट आहे.
आम्ही आहे ना, ऐक ना, आम्ही आहे ना, ऐका ना, आम्ही मी आहे ना सगळ्यांना ऑलराऊंडर बनवायला घेतले.
सगळेजण ऍक्टर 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 ऍक्टिंग करतात ना, आता जरा वेगळं करतो आम्ही.
ओ मल्टी टॅलेंटेड, ए आय करायला घेतले, A I
हा,
A I B I नाही,
direct multi talented.
ए नाही, ओरिजिनल.
ओ बरोबर बरोबर, चलो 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 चलो, काम करो अपना.
इकडे बघ, आमच्याकडे काय माहितीये का, आमच्याकडे ऑलराऊंडर माणसं आहेत ना.
हम्म, आणि कसं आहे, जुना तो सोना,
जुना तर सोनं नाही.
हा,
ही गोष्ट खरी आहे.
मिलिंद मिलिंद दादा बघ, मिलिंद दादा कंपोजिंग पण करतो, गाणी पण गातो, अरेंजिंग पण करतो, अजून म्युझिक पण देतो, म्हणजे सगळ्याच गोष्टी करतो.
हम्म, याला बोलतात कमी बजेटमध्ये जास्त भारी क्वालिटी. <laughs> आणि चांगला होतं. चलो चलो, तुम्ही कॅरी ऑन तुमच्या प्रोजेक्टमध्ये. चलो आता आम्ही निघतोय संकू बिंकू. चल भाऊ स्वप्नील भाऊ, चल चल अपू, bye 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 bye, चलो बाय बाय बाय.
bye.
बाय.
अरे बरोबर आहे.
सोम ब्रो.
सोम ब्रो आहे, याचा पण काहीतरी नवीन आहे, ते आता सांगणार नाही, सांगितल्यावरती लोकांना समजतं.
बाई हिचं रॅपर
हा डायरेक्ट येऊ दे झटका.
डमडम
चीन टमाक डमडम,
डमडम
चीन
टपाक डम डम.
डमडम.
वा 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 वा. हे आमचे सर हनुमान म्हणले जातात हो तोंडांनी. किती गोंडस. चला आता आलोय ठसका मराठीमध्ये. ठसका मराठी, ठसका ठसका ठसका.
ठसका असे बरेचसे आमचे प्रोजेक्ट आहेत. आमचा डी ओ पी जो दहा तारखेला चाललाय, जा आणि झेंडा फहरा क्या गाव में तो हा घ्या, गावी चाललाय नागपूरला. आणि नागपूरला आपला नितीन गडकरीला सलाम बोल माझ्या. आणि संतेरी आणा नागपूरवरून, नागपूरची संतेरी फेमस आहे असं ऐकलंय ना मी, बरोबर ना?
बरोबर.
आणि तुम्ही जे बॅकग्राऊंडला बघताय आपले फ्रेम वगैरे लागले स्टुडिओमध्ये, जस्ट केकवर्ल्ड स्टुडिओवरून तुम्हाला डायरेक्ट ठसका मराठी स्टुडिओ बघायला भेटते. सर काय बोलता, काल शूटला कसं झालं तुमचं? हा व्लॉग आपला उद्या परवा येईल सो, आणि जे शूटचे व्लॉग आहे ते नंतर येते. काल काय धावपळ झाली शूटमध्ये सांगा हो, काय लाजताय?
सांग ना, दाताना लागली.
<laughs> डबका झाले का? डबका डाता टाकले. सांगू चहा कसा वाटला सरांचा?
कडक.
कडा वाटला. हे सर आहेत ना, जेवण चहा वगैरे सर्व हेच करतात. म्हणजे यांना येणारी बायको कोण असेल तिला टेन्शनच नाही.
तर कमेंट करा मग. आमचे सर खूप चांगले आहेत.
<laughs> नाही का? असू द्या, नक्की सांगा.
कोणाला पाहिजे असेल तर लग्नासाठी.
आणि हे जे डी ओ पी आहेत आमचे श्रेयस सर, हे पण श्रेयस भिंगारडे, हे श्रेयस नाईक, हे डी ओ पीचे काम करतात, हे पण डी ओ पीचे काम करतात, पण असिस्टंट डी ओ पी सध्या वर्क चालू आहे, Work in progress.
Work in progress.
पण आमचे थंबनेल विमनेल एक नंबर बनवतात. स्पेलिंग चुकते कधी कधी, पण ते आम्ही करतो करतो ना करेक्शन.
काय गडबडीत होतं. स्कीम नव्हती सांगायची.
हा स्कीम नव्हती सांगायची ना, ठीक आहे.
स्कीम सांगायची नव्हती.
असं काय नाही, ते होऊन जातं. कसं असतं माहिती का, कुठलाही काम फायनल नसतं. क्लायंटला तो काम रॉ म्हणून द्यायचं असतं, त्याकडून घेतल्यानंतरच त्याला फायनल करायचं. कधी कुठलं काम फायनल दिलं ना क्लायंटला पटणारच नाही तो. पहिला त्याला रॉ पाठवायचा, नंतर ना बरोबर तसंच करायचं ना, पहिला रॉ पाठवूनच द्यायचं का तुला ह्याच्यातला पटला आहे का, मग नंतर तो फायनल करून देतो मी, बरोबर. आणि आता इकडे पूर्ण लेडी क्रॉफ्टचा पार्सल आहे जो द्यायचा आहे मला स्वप्नताईला. आणि त्याच्यानंतर स्वप्नाताईला ते सर्व देऊन मग आम्ही परत येणार थोडंसं आपल्या एस आर रिसॉर्टला जे आपले कालचे सामान होते ठेवलेले आणि काही विसरलो वगैरे आहेत का ते द्यायला. आणि हां, एस आर रिसॉर्टमधून मला ती कामगार लोकांना पैसे द्यायचे हजार रुपये, ते पण मी आता अक्षयकडून घेणार आहे. ते तुम्ही कागदा उडवलीत ती बिना परमिशनची, तो सरप्राईज झाला एस आर रिसॉर्टवाला, हा तिकडून धावत आला. अरे बरोबर गॅस घेतले तेव्हा. चलो ठसक्यामधून चाय पिऊन डायरेक्ट आम्ही नाश्ता करायला आलो नाही का, म्हणजे परफेक्ट वेळेवर जेवण असतं, तसा वेळेवर नाश्ता. कारण की दोन तीन दिवस आमचा घाम फुटला ना सांगतो, दोन तीन दिवस एवढा घाम फुटला ना बेकार, एकदम बेकार. म्हणून आता आज संकोने मी जरा कालची जेवढी कामं राहिलेली ते सर्व आटपून घेतो. आणि या साईडला चीजवाला आम्हाला सांगतो, क्या बोलाय सांगतो आज
हे दहशत आहे आपली, फ्रँकीवाला आवाज येतो.
दहशत आलं बघा ना. फ्रँकीवाला आम्हाला आवाज देतोय की काय काय, आणि ताईला काहीतरी खाऊ घेतोय. किती घेतले सांगू?
सात.
सात. बाबा कोणला कोणला?
आपल्याला आणि
ताईला, बरोबर बरोबर.
एक
चलो, कुठली फ्रँकी? चीज. बापरे, बरेच दिवसांनी खातोय चीज फ्रँकी. आणि ताईला, लेडीक्राफ्ट ताईला, लेडीक्राफ्ट ताईला नाही, स्वप्ना ताईला, जिचा लेडीक्राफ्ट शॉप आहे, तिथे आम्ही सँडविचेस घेतलेले आहेत आणि फ्रँकी घेतलेले आहेत.
चीज.
कडे चालू बी केली तुम्ही.
चेस.
चेस चेस चीज. चलो भैया, अच्छा आहे.
काका काका.
काका नको, काका लय फास्ट काम करते रे.
आता पार्सल आहेत पाच.
आपले पार्सल आपले करताय ना तुम्ही? लो, एकदम भारी करवा, एकदम फुल चीज.
फुल चीज मारा बस, फेकून मारा, चालेल आम्हाला.
हा चला, ताईकडे पोचलो आणि ताईच नाहीये इथं. काय बोलणार, ताई दुकान सोडून कुठे गेले एवढे लवकर? हे बघा, आल्या आल्या गाय दिसतंय. मी सांगू सांगू तुला, कधी बी इकडे येऊ दे, मला दुकानात आल्यावर ना ताईचं फक्त हे बघ, हेच पॅ हे एवढा पोर्शन आहे ना, जाम आवडतं, कारण की बायकांना ना लय आवडतं हे सर्व ब्लाऊज असे भरलेले. पण हे ब्लाऊज सहा सहा आठ आठ हजाराला आहेत,
किती
सहा सहा आठ आठ हजाराला.
लगीन झाल्यावर कठीण आहे मग.
हा, म्हणून बायकोला डायरेक्ट एम्ब्रॉयडरिंग शिकून टाकायची ब्लाऊजला, टेन्शन नाही.
हा, अशी कोण आहे का? कमेंट करा मॅकसाठी माझ्यासाठी.
नाही. <laughs> आणि इथं लाईव्ह काम चालू आहे, वर्क ताईचा. नक्की ताईकडून जे पण काही घ्यायचे असतील तुम्ही घ्या. इथे लहान मुलांचा सुद्धा, इथे पण लहान. आणि हे बघा इकडं, हे पूर्ण विचार कर, आपण दहा, आम्ही दहा गाऊन घेऊन गेलेलो होतो ऑलरेडी. इकडे दहा ते पंधरा गाऊन अजून आहेत, म्हणजे पंचवीस ते वीस गाऊन ताईकडे ऑन the time तुम्हाला भेटणार, ते पण सर्व रेंटवरती. आणि इथे बघा नवरीचे पण पॅटर्न आहेत, जे पण नवरी वगैरे घालतात ना रिसेप्शन लुकला, सर्व इकडे आहे. आणि वरती पूर्ण काम वर्क होतो. आणि ताईचा तुम्हाला ठाण्यामध्ये पण क्लासेस आहेत, जे ताई तुम्हाला ड्रेसेस डिझायनिंग किंवा वर्क असेल, एम्ब्रॉयडरिंगचे ब्लाऊज वर्क असेल, ते सर्व ताई शिकवते. आता ताई किधर गई? घर पे, घर पे गई है. ठीक है ठीक है ठीक है, चलो हम निकलते हैं. Thank you, चलो बाय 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 बाय. चला, जसं सांगितलं होता ताईकडे आलो, पण ताईकडे येण्याचा आम्हाला अर्धा तास फिरत गेला. काय माहितीये का भाई, बिल्डरनी नाव वेगळं ठेवलंय, सोसायटीवाल्यानी नाव वेगळं ठेवलंय.
वाल्यांनी नाव वेगळं ठेवलं.
इकडं उभा आहे नीलम शोधतोय, नीलम आजूबाजूला दिसतच नाही बिल्डिंग. नुसता कुठली शिवकृपा का साईकृपा, कुठली साई सृष्टी कुठ, हा साई स्वामी
साई साई.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ, हा जे तेच तेच दिसतात. पुढे गेले की शिवकृपा, बिल्डिंगच नाही, बिल्डिंगच नाही, लोकेशन एंड होते. शेवटी बघितला नीलम आहे. आणि ताई thank you so much. काल जो काही शूट झाला ना, त्या शूटमध्ये ताईनी पुरमपूर मला सांभाळून घेतला. वीस दिवस ताईचं दुकान माझ्याकडे होता.
अरे यार. <laughs> अरे नाही, आपल्या माणसांसाठी मी नेहमी आहे.
<laughs>
तुम्ही नको टेन्शन घेऊ.
नाही नक्की. आणि मला तुला जे दिलंय मला ते लोगो पाहिजे, आताच सांगते तुला मी. हा पहिला सांगतो, अरे ताईकडे नेमप्लेट झाली, बोलते राहू दे, बोलते कशाला, बरं दे दे, तिकडे लावला असं किती भारी वाटलं असतं ना.
हा मग काय, थोडा चांगला झाला असता
पण ठीक आहे, चालेल. तशी रास वेळा ताईची आठवण काही उचक्या लागली असतील ब्लॉग मध्ये ताईला. आणि ताईला आणलेला आता आता आम्ही खाऊ सँडविच.
तो मी मी करायचा तर तो माझ्यासाठीच घेऊन आलेला आहे, फ्रँकी वगैरे घेऊन आलेला आहे. तर अं, आता मी खाते.
हा नक्की. आणि बाबूला बी. तो कुठे मोठा तिकडे डान्सरला क्लासला गेला.
नाही क्लास. चल.
निकलतो, बाय बाय. धन्यवाद आमची ती सेवा दिल्याबद्दल. आणि लवकरच ऑल the best तुला, ऑल the best तुला तुझ्या सॉंग साठी.
काही नाही दिलेलं आहे ना जेवण ना काय. आणि आता लवकरात लवकर आमच्या मॅकचं सॉन्ग येते मस्तपैकी, खूप छान सॉन्ग आहे.
<laughs> मो मोबाईलवर बघूनच एवढे हॅपी झाले तर गाणी बघितलं तर किती हॅपी होणार ना.
तर अं, सगळ्यांनी छान छान रील्स बनवा. नाही नाही नाही, कपल्स लोकांना तेवढं एन्जॉय होईल ना रील्स करण्यासाठी काय तसंच गाणं.
तसं गाणे ना हिंट दिल्या म्हणजे ताईनी. चला वाईब. चलो स्वप्नील शेळके यांना लागलाय जुलाब. <laughs> बिचाऱ्याचे ना तब्येत डाऊन असते जेव्हा आपण का असं काही निवांत असतो ना ज्या दिवशी तो त्याची तब्येतच डाऊन असतं.
इज्जत नाही.
हे तब्येत जाऊन असतं फिरायला आलेस तो का? हा काय
ते कभी
आ
गोष्टी करता
पकाता है यार.
पण तू बसले कसा असा?
बाय, क्या भाय म्हणताय.
आणि इधर ओ अमित ब्रो, संकू
आपाचा विषय लय हार्ड आहे.
चला डिसा विसा घेऊन गोवा.
ब्रो. आणि <laughs> इथे कोण आहे रे?
गोवा चाललंय गोवा आपण.
गो
इथे कोण आहे रे?
गोट्या भाय.
गोकुळ.
गोकुलचा सोळावा साल बघू शकता तुम्ही काही.
काला शर्ट, काला शर्ट.
मटकत मटकत
काला नाही घातलाय अजून.
योच तो, तूच तो काला शर्टवाला.
नाही का, खूप भारी. तूच तो काला शर्टवाला.
असा आहे.
आणि इथं
मटकत चालते ती, मटकत
यो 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 एक होता.
मटकत मटकत मटकत. आणि आम्हाला कामं दिलेली
मटकतच चालते.
आम्ही चाललोय भटकत फार्म हाऊस वर.
होती. केडी तुला लाज लज्जा आहे का? स्वतः पहिला गेला ना आम्हाला मागच्या आल्यावर कामं देऊन सांगत भेटता केडी तुला आलोच या ना या ना त्या ना बिस्तर ना
दिशा आणा, गलासा आणा, चिप्स आणा, बटाटे आणा,
हा आम्ही
वाटाण्यात मग तुम्ही
गाजरा आणा.
आम्ही इथं कोण पित नाही आणि
हो.
हा.
यांना प्यायला आणा. मग तुम्हाला प्यायचं तर आधी नको न्यायला.
<laughs> ए मैंने नहीं बोला, ए मैंने नहीं बोला, ए मैंने नहीं बोला.
हा
पहुंच रहे तुम तक पहुंच रहे, चलो.
यो साहिल बेवडा
<laughs>
तो एक पाडीतच केला ना, कमरेवर पाठीचा तो.
स्वप्नील ये रोड के के असा तुमचे पनवेल मध्ये?
भाई बघ आता पुढे तो
बघ बघ लगेच तू बोलत नाही तर
हा
पुढे काय इकडं कसा तर इकडे बघ बघ
बनवला बघ लगेच. लगेच
बा बा बोलल्या बोलल्या रोड बघ कसा आले.
बघ बघ. हा बघ.
शिवाजीचा बॉस रोड बांधला बघ.
हा हे आपलं रोड बीड सगळा भारी आहे.
ऍडव्हेंचर ब्लॉग.
सगळा भारी ना.
हा तुम्ही इकडे याल सगळा भारी आहे.
तो फुल मला कसा दिसतो माहिती का? ते माहिती इथे बसताना काय बोलता मुजऱ्याला ते बसलेले असताना ते साहेब लोक.
आता मुजऱ्यालाच चाललो ना आपण.
<laughs>
साहिलला मुजरा,
बाई लग्न झालं, लग्न झालं हो.
ओके यो फार्म हाऊस हलकीचा वाटत रे.
साहिलला मुजरा करायला लावला तो ऐश्वर्या
यांचा ऐश्वर्या रिसॉर्ट.
ऐश्वर्या रिसॉर्ट.
मग मी काय बोलतो, उद्या समजला गेलो शैतान ब्लॉग, <laughs> शैतान डायरेक्ट ब्लॉगला.
गुबर बघ. सो
<laughs>
गावात.
हॅलो गाईज, आताच आम्ही शेतान परलोलो आहे. तो बघा
आणि नाही रस्ता पण खूप डेंजर वाटतंय रे इथे, एकदम अंधार वाटते रोडला
तो बघ, तो बघ,
भैया अंधार म्हणजे
पूर्ण.
आता घाबरवू नको रे.
इथे जंगलच सगळं. आता कपला विषयच कपला, गाव बिव काहीच नाही.
हा गे काहीच नाही का इथं.
नाही सब वाडी आता वाडी मा तिकडे पुढं वाडी
चला
आता डॅम आहे
मा.
वाडीम्मा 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 लवकरच काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे स्वप्नील कडून तुम्हाला.
पुढं.
आणि एक त्यांनी सरप्राईज दिला मगाशी बोलता बोलताच, म्हणजे हसायला पण आला मला खूप.
चलो स्वप्नील भाऊ, Good night.
Bye, good night bro.
आणि खूप सारे किती वाजले?
किती वाजले? साडेतीन वाजले, साडेतीन.
आई शपथ,
हा, खूप उशीर झालाय. आता माझ्या घरी वरात निघणार आहे.
आणि तुम्हाला खरं म्हणजे बघायलाच नाही भेटला. खरं म्हणजे आम्ही हे
खूप
खूप मजा केली.
केला काय, खूप मजा केली.
खूप मजा केली.
मॅक मॅक एवढा मजा करण्यात व्यस्त होता का तो ब्लॉग
ब्लॉगच घ्यायला घ्यायला
ब्लॉगच विसरला.
आणि ती गोष्ट बरी झाली. चला, बाय बाय.
आणि खरोखर खूप मजा केली. आणि भाऊ लोकांनी लय मला काही गोष्टी दिल्या जे तुम्हाला लवकरच बघायला भेटणार आहेत, नाही का?
हम्म लवकरच लवकरच नवीन धमाका येतो.
<laughs>
मॅक हँग आहे ना, मी हँग का बोलतोय ते तुम्हाला थोड्या दिवसात समजेल.
थोडे दिवसात समजेल, लवकरच समजेल.
मी त्याच्या लाईव्ह बिव नुसतं हँग हँग का करत असतो, तर तुम्हाला लवकरच समजेल.
हँग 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 हो हो लवकरच समजेल, लवकरच.
हँग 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 दारू बिरू पिऊन कोण हँग नाही, वेगळी गोष्टची हँग आहे, समजेल.
आणि चलो हा कुठली वेगळी गोष्ट आहे. चलो bye, good night.
Bye bye, good night.
भेटूया आता उद्या, आपण परतच भेटणार आहे तसं पण.
हा, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
कर सबस्क्राईब कर. चलो बाय. कुठे गेला? बसले ना.
आहे ना, आहे ना बाबा.
चलो, जसं स्वप्नील शेळकेला सोडलं तसं अमित ब्रोला सोडतोय. अमित ब्रो
मी खाली उतरलेलो आणि परत आतमध्ये बसलो.
<laughs>
अरे ब्लॉग एंड करू दे, ब्लॉग एंड करू दे. काय नाही ब्रो, भेटू.
ब्लॉग कसं असतं कधी कधी ना काही गोष्टी ना बोलण्यात हे विसरून जातो आपण.
हा. हा.
आणि खूप सारे कसं असतं, आम्ही बघ या क्षेत्रात नवीन आहेत पण ही लोक जुनी आहेत. वय जरी कमी असलं तरी त्यांचे कॉन्फिडन्स आणि त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे ना तो खूप मॅटर करतो या गोष्ट या क्षेत्रात नाही, प्रत्येक क्षेत्रात ती गोष्ट आहे का नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हा, आणि मा-, म्हणजे मा-, मी लहानपणापासून माझ्या आईवडिलांनी सांगितलंय की तू लहान असणं मॅटर नाही करत, तुला लोकं मोठी भेटली पाहिजे, त्यांचा एक्सपिरियन्स तू घेत राहा. म्हणून मी आता बसलो, त्याच्याकडून काय गोष्टी आहेत आणि तू या जीवनात कुठल्याही गोष्टी असू द्या त्याला एक्सपिरियन्स करणं म्हणजे ऐकून घेत राहा, ऐकून. तो वाईट बोलते चांगला बोलते तर तुम्हाला माझ्यावर आहे का मी काय माझ्याकडून आउटपुट तुझ्याकडून माझा इन करतोय.
बरोबर बरोबर बरोबर
आणि ते सर्व ऐकलं आणि तो जेवढा पण बा-, काय बोलला ते पटण्यासारखाच बोललेला आहे, त्यात काय वाईट नाही. आणि मी पण जेवढं काय बोललो तो, कारण की शेवटी मी फर्स्ट टाइम सर्व काही ट्राय करतोय आणि अमित ब्रो सर्व करतच असतो.
बरोबर
राज हिरमालीचे गाणी करणारा माणूस <laughs> किडी पण असतो तसा, असं काय नाही, पण भाई हाय.
आहे ना. हा.
आणि गोकुल ब्रो ही सोलावा साल
काय बोलतो बाबा, कशी मटकते चाल.
कंबर आहे ना.
कशी चाल. चलो भेटू
चल बाबा चल, good night बाबा.
चला bro, take care bro, God bless you.
Direct आता एकवीस ला भेटू
मिळते.
चल बाबा,
हा
काहीतरी. गाईज तुम्हाला एकवीस ला बघायला, एकवीसच्या पहिला समजून गेलेला असेल, पण बाकीचा हाय.
हा.
हम्म?
आणि हा गाईस, तुम्ही याला खूप सपोर्ट केलाय. अजून थोडा दिवस थांबा, असाच सपोर्ट ठेवा, अजून वाढू द्या.
हा नक्की नक्की नक्की. चलो बाय अमित ब्रो, चल चल गोकुल ब्रो, आरामात आरामात.
चल रे बाबा, गुड नाईट. चल आरामात जा ब्रो, आरामात जा.
चलो bye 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 bye. चलो आता मी पण निघतोय इथून आणि मी व्लॉग इथेच एंड करतोय, कारण की परत घरी पण पोचायचं आहे. वाजलेले आहेत पावणे चार, तीन वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत ते बघा. चलो निकलते, बाय, गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> ये देखो ये देखो गोकुल देखो, गोकुल देखो. ए येस सर,
रूट माहिती आहे का?
बाबा इकडनं सरळ जा.
माहित आहे माहित, गुगल मॅप आहे माझ्याकडे.
रूट माहिती आहे इकडनं आहे ना?
गुगल मॅप एक तुला सांगतो, सरळ जा एकदम, तो सरळ जा, ते गाले आहेत ना तिकडनं राईट मारून सरळ जा, ब्रिज आहे, ब्रिज चढून उतर.
आणि लेफ्ट मारू. ठीक आहे ठीक आहे, चलो thank you.
Right मारू नका ब्रो, हे map लाव पहिले ब्रो.
Okay okay, हो चलो चलो. बरं हे बघ आता पोरगी बघा कशी मटक मटक चालेल. आ इला लागला सोलावा साल, ए पोर कशी मटक मटक चाल. <laughs> चल bye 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 bye. चलो bye, good night, sweet dream, take care.
भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. गुड नाईट, स्वीट ड्रीम. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.